राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री रंगनाथ स्वामी निगडीकर यांचं चरित्र भाग दुसरा. पंढरपूरला भगवंताच्या मंदिरात कीर्तनाला उभे राहिले. नेहमीप्रमाणे श्री रंगनाथ स्वामींचे वडील श्री बोपाजी पंत आणि सौ बयाबाई हे पंढरपूरला वारीला आले होते. तेही या कीर्तनास बसले. या दोघांना नकळत मनात वाटून गेलं की हा कीर्तन करणारा आपला रंगा आहे का? सौ बयाबाईंना कीर्तन केव्हा संपतं असं झालं. श्री बोपाजी पंत आणि सौ बयाबाई या कीर्तनकार श्री रंगनाथांना नमस्कार करण्याकरता आले तेव्हा श्री रंगनाथ स्वामी एकदम मागे सरकले आणि क्षणात पुढे येऊन त्यांनी आपल्या मात्यापित्यांचे पाय धरून नमस्कार केला आणि कडकडून मिठी मारली आणि सांगितलं, आई, आता यापुढे मी तुमच्याजवळ कायमच नाझरेच राहणार आहे. याप्रमाणे श्री रंगनाथ स्वामी पंढरपुराहून नाझरेला आले. थोड्या दिवसात सौ बयाबाईंना देवाज्ञा झाली. सौ बयाबाईंच्या निधनानंतर श्री बोपाजींच्या जीवनात पोकळी निर्माण झाली. त्यामुळं त्यांना संन्यास दीक्षा घ्यावी असं वाटू लागलं. त्याप्रमाणे श्री बोपाजी श्री रंगनाथांना घेऊन श्री पूर्णानंद स्वामींकडे किल्ले कल्याणीला आले. संन्यासाश्रमाची माहिती सांगून श्री पूर्णानंदांनी या श्री बोपाजी पंतांना संन्यास दीक्षा दिली आणि संन्यासाश्रमानंतर बोपाजींचं नाव निजानंद ठेवलं. श्री रंगनाथ स्वामींना वाटू लागलं की आपणही संन्यास घ्यावा, म्हणून त्यांनी श्री पूर्णानंद स्वामींना संन्यास दीक्षा द्यावी म्हणून विनंती केली. पण श्री पूर्णानंद स्वामी म्हणाले, तुझे वडील आता दीक्षा देण्यास योग्य आहेत, त्यांच्याकडूनच तुला दीक्षा देववतो. याप्रमाणे एका शुभ मुहूर्तावर श्री निजानंदांनी म्हणजे वडिलांनी श्री रंगनाथांना संन्यास दीक्षा दिली. श्री निजानंद आणि श्री रंगनाथ स्वामी हे तीर्थयात्रेला बाहेर पडले. जाता जाता कऱ्हाड इथं मुक्कामास आले. तिथं बरेच दिवस मुक्काम केला आणि इथंच श्री निजानंदांनी कृष्णा कोयनेच्या संगमावर असलेल्या मार्कंडेय तीर्थाजवळ मार्गशीर्ष वद्य अमावस्या इसवी सन 1642 रोजी जलसमाधी घेतली.
छत्रपती शिवाजी महाराज श्री रंगनाथांची कीर्ती ऐकून होते, पण त्यांची प्रत्यक्ष भेट नव्हती. श्री रंगनाथ स्वामी हे नाझऱ्याला आहेत हे कळताच छत्रपतींनी खासनीसास पाठवून साताऱ्यास घेऊन येण्यास सांगितलं. याप्रमाणे श्री रंगनाथ स्वामींनी आमंत्रणाचा स्वीकार केला, पण पालखीत न बसता ते आपल्या घोड्यावरून निघाले. वाटेत औंध आणि कोरेगावमध्ये असलेल्या निगडीच्या ओढ्यात एका काळ्या कभिन्न दगडावर त्यांच्या मनोहर घोड्याचा खूर रुतला. घोडा पुढे जाईना. स्वामींनी उतरून तो घोड्याचा पाय बाहेर काढला. यावेळी स्वामींना श्री नारायणाच्या दृष्टांताची आठवण झाली. त्याप्रमाणे स्वामींनी खासनीसांना सांगितलं की इथून पुढे येणं होत नाही, इथंच मी वास्तव्य करणार आहे आणि पुढे लवकरच आम्ही छत्रपतींच्या भेटीला येऊ. याप्रमाणे यथावकाश निगडीमध्ये श्री रंगनाथ स्वामींनी मठ बांधला आणि तिथंच वास्तव्य केलं. म्हणून ते श्री रंगनाथ स्वामी निगडीकर झाले. श्री रंगनाथ स्वामी कीर्तनाला उभे राहत ते राजवैभवी पोशाखातच, डोक्याला गर्द गुलाबी मस्त मंदिल, कधी रेशमी कधी मखमली पायघोळ अंगरखा, कमरेला ऐटदार जरतारी शेला, किंचित सैलशी सलवार, गळ्यात कंठा, कानात चौकडा, बोटात अंगठ्या, कपाळी केशराचा टिळा असा त्यांचा थाट असे. समर्थांच्या समर्थ पंचायतनातील एक म्हणजे श्री रंगनाथ स्वामी निगडीकर होत. ते समर्थांना गुरुस्थानी मानित. श्री तुकाराम महाराजांबरोबरही यांचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध होते. श्री रंगनाथ स्वामींनी विपुल काव्यरचना केली. गुरुगीता टीका, गजेंद्र मोक्ष, रामजन्म, निजानंद साधने, सुदामाचरित्र, पंचीकरण, मिथ्यामाया स्वरूप, एकाखडी, योग वसिष्ठ सार टीका, पद्यसंग्रह इत्यादी लेखन केलं. श्री रंगनाथ स्वामींची एकदा पंढरपुरात कीर्तन होती. या कीर्तनाला एक दिवस समर्थ आले होते. श्री रंगनाथ स्वामींना कीर्तनाला यायला थोडा उशीर होणार होता, त्यामुळं त्यांनी आपला पुतण्या खंडोबाला निरोप द्यायला पाठवलं. खंडोबांना निरोप सांगताच समर्थ म्हणाले, आम्हाला रंगोबा काय आणि खंडोबा काय, तूच कीर्तन कर. हे ऐकताच खंडोबा श्री रंगनाथ स्वामींकडे पळत घरी आला. श्री रंगनाथ स्वामी म्हणाले, समर्थ म्हणालेत ना तू कीर्तन कर, आता तूच कीर्तन करायचं. त्यांनी खंडोबाला जीभ बाहेर काढायला सांगितली आणि जिभेवर श्री हे अक्षर लिहिलं आणि जा कीर्तन कर असं म्हणाले. याप्रमाणे खंडोबा मंदिरात प्रवेश करणार तोच समर्थ म्हणाले, यावे श्रीधर स्वामी.
अशा या श्री रंगनाथ स्वामींना 72वं वर्ष लागलं. वयोमानानं प्रकृती क्षीण झालेली होती, परंतु त्यांचे दैनंदिन कार्यक्रम नेहमीप्रमाणे सुरूच होते. आणि मार्गशीर्ष वद्य दशमी शके 1606 रविवार दिनांक 21 डिसेंबर 1684 या दिवशी प्रातःकाळी निजानंद नामाचा जप करीत श्री रंगनाथ स्वामींनी महाप्रयाण केलं. हे होतं श्री रंगनाथ स्वामी निगडीकर यांचं चरित्र भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.